हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता इथे सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे आपल्या हळदीच्या लेपनाने. तर आज आहे गुरुवार आणि मी करते हळदीचं लेपन. तर हे काल इथं सिमेंटनं आपण लावून घेतलेलं होतं, तर ते मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. तर पुन्हा आज मी थोडंसं पाणी मारून घेते, वाळले पण. आता याच्यावरती मी हळदीचं लेपन करते. तर इथं बघू शकताय मी हळद वगैरे त्याच्यामध्ये सगळं टाकून घेतलेलं आहे. आणि काय कुणास ठाऊक त्या पाण्यामध्ये थोडंसं हळदीचं म्हणजे कुंकवाचा हात मिसळलेला होता का काय काय माहिती, पाणी जे टाकलं मी त्यामध्ये ते, तर त्यामुळे हे बघा इकडे सगळं असं लाल लाल हळदीचं लेपन झालेलं आहे. एरवी मी आता दरवेळेला ज्या वेळेला करते, तर या अगोदरसुद्धा जे माझे व्हिडिओ बघतायत ते त्यांना माहिती आहे हळदीचं लेपन जे आहे ते पिवळं जर होतं, पण आजचं जे आहे तर ते पूर्ण असं लाल पडलेलं आहे. थोडंसं कुंकवाचा जरी हात मिसळला तर असं होतं. त्याच्यानंतर मी इथे रांगोळी काढून घेते छान असं. आणि रांगोळी काढून एक म्हणजे महालक्ष्मीची पावलं आणि स्वस्तिक काढून घेते आणि पूजा करून घेते हळदी कुंकू अगरबत्ती लावून. तर हे असं केल्यामुळं काय होतं म्हणजे थोडंसं असं पॉझिटिव्हिटी येते आपल्या घरामध्ये आणि आपल्यामध्ये सुद्धा पॉझिटिव्हिटी येते. यासाठी हे करायचं म्हणजे असं कोणी कोणी म्हणतं की कुणाकुणाचं ज्यांचा देवावरती विश्वास नसतो हे असे बोलतात, परंतु कसं आहे घरामध्ये आपल्या पॉझिटिव्हिटी वाढण्यासाठी म्हणतात की स्वस्तिक वगैरे असावं. तर तेच मी करत असते गुरुवार वगैरे. मग इथं आता हे बघू शकता हळदीचं लेपन झालेलं आहे. आता याच्यानंतर करून घ्यायची पूजा. आता इथे मी पूजा करते, बघू शकताय देव वगैरे सगळे आता काढून घेते, दिवा वगैरे लावलेला आहे आणि पूजा करून घ्यायची, रांगोळी काढायची. आणि गुरुवारी म्हणजे पूजा वगैरे सगळं असलं की थोडा वेळच जास्तच जातो आणि शिवाय आज थोडा उशीरच झालेला होता, म्हणजे दिवसभर कामामुळं क्लास वगैरे असतात त्यामुळं दिवसभर सारखं सुरूच असतं काहीतरी काहीतरी कामं. मग रात्री पण थोडासा उशीर होतो आणि सकाळी पण कधीतरी उठायला वगैरे उशीरच होतो. तर हे बघू शकता इकडे आता देवाची वस्त्र वगैरे काढून घेतली आणि मी इकडे पूजा वगैरे करून घेतली. आणि आज जी रांगोळी आहे तर ती इथं गाय आणि गुरुवाराची आणि हत्ती असं म्हणजे गजलक्ष्मीचं मी रांगोळी काढते. कधी कधी गजलक्ष्मी दोन्ही साईडला काढते, कधी कधी गाईचं काढते. त्याच्यानंतर इथं बघा माझं पार्सल आलेलं आहे, आज दुसरं मेशोवरून मागवलेलं आहे आणि मागे पण एक मागवलेलं होतं, फेसवॉश होतं त्यामध्ये. आणि हे जे आहे तर ते पार्सल बघू शकताय तुम्ही, घड्याळ मागवलेलं आहे मी इथे. आणि म्हणजे सामानामध्ये येताना आम्ही तिकडून शिफ्टिंग करत असताना ते खराब झालं होतं, फुटलं होतं. तर इथे घड्याळ मागवले, खूप छान क्वालिटी आहे, दिसतंय पण छान, परंतु कसं पैशाच्या मानाने थोडंसं छोटं दिसतंय ते घड्याळ, म्हणजे 170 रुपयाला बसलं आणि त्या मानाने ही थोडी साईज छोटी दिसते, एकदम असं छान दिसते.
आहेच तसं व्यवस्थित. तर त्याच्यानंतर हे व्यवस्थित भरून ठेवलं घड्याळ. आणि आता बघू शकता, एकतर उशीर झालेला आहे कामाला आणि कपडे भांडे सगळं काम कसं तसंच राहिलेलं आहे. आता इथे संत्री बघा, संत्रीचं ज्या वेळेला सीझन असतं त्यावेळेला आमच्याकडे संत्री खूप असतात आणि त्यावेळेला मी साल जी आहे तर ती भरपूर साल जी आहे तर ती असे स्टोअर करून ठेवत असते वरचेवर वरचेवर. त्याच्यानंतर इथे क्लास सुरू झालेला आहे. क्लासमध्ये मी जे स्टुडंट आहेत त्यांना मी सांगत आहे बाहीचं कटिंग कसं करायचं. तर त्यांचं फोर टक्सचं पेपर कटिंग करून झालेलं आहे, खूप वेळा त्यांनी केलेलं आहे. त्याच्यानंतर मी बाहीचं कटिंग शिकवते, स्टेप बाय स्टेप थोडं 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 शिकवत जाते, कारण त्यांचं पण तसंच म्हणणं आहे की एकदम शिकवण्यापेक्षा तुम्ही एक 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 पार्ट आम्हाला सांगत चला, म्हणजे व्यवस्थित ते लक्षात राहील आणि आम्ही पण प्रॅक्टिस करतो. त्यांची प्रॅक्टिस झालेली होती. आता मी हे शूटिंग घेते कशामुळं की मी त्यांना विचारत होते की मी आता तुम्ही मापं टाकताय, कशा कशाची मापं टाकताय हे सगळं विचारत होती. परंतु हे मी शूटिंग केलं होतं, बोलत पण होते, पण नंतर मी ते व्हॉइस ओव्हर दिले, कारण का ते मध्ये मध्ये लहान मुलांचा वगैरे जास्तच आवाज आलेला आहे आणि माझाशिवाय कमी आलेला आहे. त्यामुळं परत मला ते छोटा आवाज म्हणजे आवाज कमी करून म्हणजे मला डबल व्हॉइस ओव्हर करावं लागतं. तर इथे सगळी मापं त्यांनी व्यवस्थित सांगितलेली आहेत. आकार थोडासा त्यांना म्हणजे आकाराला थोडा वेळच लागतो. तर हे बघा, त्यांना आकार थोडासा सांगितलेला आहे, त्यांनी छान वगैरे म्हणजे करत आहेत सगळं व्यवस्थित. आता सुरुवातीपासूनच शिकत आहेत, म्हणजे फोर टक्स ब्लाऊज वगैरे म्हणा. तर ही छोटीशी स्टुडंट बघा, तर ती पिना ठेवण्यासाठी केले, त्याला म्हणती माझी उशी आहे उशी आहे म्हणून ती खेळत बसली होती. मग ही आता क्लास झाल्याच्या नंतर बघू शकता ताज्या ताज्या मिरच्या तोडून आणल्या आपल्या किचन गार्डनमधून आणि खूप छान छान अशा मिरच्या लागलेल्या आहेत. वरचेवर मी मिरच्या तोडते तर वरचेवर खूप अशा मोठ्या मोठ्या मिरच्या होत्या. तर छान ताज्या मिरच्या तोडून आणल्या गार्डनमधून, आपल्या किचन गार्डनमधून आणि छान ठेचा बनवला, जेवण केलं, त्याच्यानंतर आवरून घेतलं. आणि ही साडी मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली होती बघा, ह्याला आलेली फॉल लावण्यासाठी हातावरती. तर हे बघा अशा प्रकारे फॉल लावून घेतला. आणि याचा जर व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या PS fashion designer या चॅनलवरती मी पूर्ण व्हिडिओ केलेला आहे की हातावरती फॉल कसा लावायचा. त्याच्यानंतर ही बघा कोथिंबीर आणलेली, ती सर्व कोथिंबीर मी निवडून घेतली. तर हे बघा आजचा होता आपला असा हा व्हिडिओ म्हणजेच vlog. तर हा vlog कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. आणि हे बघा कांजिण्या आलेल्या आहेत, त्यामुळे आम्ही आज शाळा बुडवलेली आहे. शाळेला म्हणजे बुडवलेली म्हणजे गेलोच नाही कांजिण्यामुळं. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही नवीन असाल व्हिडिओवरती तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मागचे पण व्हिडिओ पाहिले नसतील तर पाहून घ्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.